नमस्कार. ईश्वरीला खूपच राग आलेला असतो, कारण तिचे वडील कोमामध्ये गेलेले असतात. त्यामुळे ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरीला काय करावं तेच कळत नसतं. अर्णववर तर ती खूपच रागावलेली असते. तर इकडे काहीतरी प्रॉब्लेम हा राकेश करणार असतो आणि त्या सर्व प्रकरणामध्ये अर्णवला अडकवणार असतो. आणि तेवढ्यात मात्र नेमकं हे सर्व अंजलीने ऐकलेलं असतं. त्यामुळे अंजलीला खूपच राग आलेला असतो. अंजली त्यांना म्हणते, नक्की काय चालू आहे तुमच्या मनात? खरं खरं सांगा, खोटं खोटं बोलू नका. तेव्हा मात्र तो म्हणतो, काही नाही अंजली, अगं असा का विचार करतेस तू? तेव्हा अंजली बोलते, तुमच्या मनात काहीतरी चालू आहे हे मात्र नक्की. आणि तरी सुद्धा जर का तुम्ही माझ्यापासून हे लपवत असाल तर खरंच सांगते, मी तुम्हाला माफ करणार नाही. तुमच्या मनात नक्की काय चालू आहे ते मला सांगा म्हणजे सांगाच. तेव्हा मात्र त्याला काय बोलावं तेच कळत नसतो. तो खूपच घाबरलेला असतो. त्याला एवढा राग आलेला असतो की तो खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो, अंजली तुझा माझ्यावरती विश्वास नाही? तेव्हा अंजली बोलते, नाही, माझा तुमच्यावरती अजिबात विश्वास नाही आहे. तुम्ही आता माझ्या भावाला अडकवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करत आहात. हे बघा, मी सगळं सहन करेन, पण माझ्या भावाच्या बाबतीत जर का काही वाईट करत असाल तर मात्र मी सहन करणार नाही. तुमचं काहीतरी चुकतंय राकेश. खरं सांगायचं तर माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, पण त्या प्रेमाचा जर का तुम्ही असा फायदा घेणार असाल तर मला अजिबात चालणार नाही. खरं सांगायचं तर तुम्ही असं वागूच शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा माझ्या भावाला झालेला त्रास मला सहन होणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अक्षय मोठ्यानी राजेश बोलतो, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुझं? मी काही मुद्दामून करतोय का? तू माझ्याबद्दल असा गैरसमज कसा काय करू शकतेस अंजली? मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. अंजली, खरं सांगायचं तर तू असं वागू कसं काही शकतेस तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र अंजली बोलते, हे बघा, मी सगळं काही सहन करेन, पण माझ्या भावाला कोणताच त्रास द्यायचा प्रयत्न सुद्धा करायचा नाही. नाहीतर मी विसरून जाईन की तुम्ही माझा नवरा आहात. तुम्हाला तर माहिती आहे माझ्यासाठी माझा चिंटू म्हणजे माझा श्वास आहे. खरं सांगायचं तर तुम्ही जर का त्याच्या बाबतीत कोणतं वाईट काही करत असाल तर मात्र मी तुम्हाला सोडणार नाही. हे ऐकताच राजेश बोलतो, बरं झालं तू अंजली, तू योग्य ते वेळी मला चांगलं सुनावलंस. मला सुद्धा कळालं ना तुझा माझ्यावरती किती विश्वास आहे तो. तेव्हा मात्र अंजली सटासट राजेशच्या कानाखाली मारते आणि राजेशला बोलते, बस झालं, इथे विश्वासाचा प्रश्नच येत नाही. विश्वास मी तुमच्यावरती ठेवत नाही असं नाहीच आहे, पण तुम्ही कसं वागायचं ते बघा. आता तुमचं वागणं चुकतंय आणि मला याच वागण्याचा त्रास होतोय. प्लीज तुमचं वागणं थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मोठ्यानी राजेश बोलतो, नको ते होऊन बसेल म्हणजे? अंजली, मला सुद्धा कळलं पाहिजे तुझ्या मनात नक्की काय चालू आहे ते माझ्याबद्दल. अंजली, तू असं कसं काय बोलू शकतेस? तेव्हा लगेच अंजली बोलते, हे बघा, मी अजून काहीही बोललेले नाही, तुम्हीच उलट गैरसमज करून घेताय. आणि खरं सांगायचं तर गैरसमज करून घ्यायची गरजच नाही. आता फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र राजेश खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच अंजली राजेशचा हात धरते आणि त्याला फरफटत अर्णव समोर घेऊन येते आणि अर्णवला म्हणते, अर्णव, मला नाही माहिती यांच्या मनात नक्की काय चालू आहे ते, पण एकच गोष्ट सांगेन अर्णव, यांच्या मनात तुला बर्बाद करायचं नक्कीच चालू आहे. हा माझा नवरा आहे याची मला आज लाज वाटते. अर्णव, या माणसावरती मी खूप विश्वास ठेवला, पण हा माणूस तर माझा विश्वासघात करतोय. असं कसं काय वागू शकतो हा माणूस? तेव्हा लगेच मोठ्याने मामा बोलतो, अंजली बरं झालं अगं तुझ्या समोरच सत्य आलं ते. अंजली, आम्ही सांगितलं असतं तर कदाचित कदाचित तुला राग आला असता, कदाचित तू चिडली असतीस, कदाचित तुला असं वाटलं असतं की आमचं चुकतंय, पण खरं सांगायचं तर आमचं काहीही चुकत नव्हतं. अंजली, तुझ्या नवऱ्याचं चुकतंय, पण कसं सांगायचं तेच मला कळत नव्हतं. पण आता मी सांगते ना, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र अंजली मोठ्याने बोलते, मामा, अरे जर का तसं काही होतं तर तुम्ही मला सांगायचं होतं. मामा, माझ्यापासून लपवण्याची गरजच नव्हती. तेव्हा मात्र मोठ्याने मामा बोलतो, बस झालं अंजली, तुझी ऐकण्याची तयारी आहे तर ऐक. अंजली, आजपर्यंत अर्णवला खूपच या माणसाने त्रास दिलाय. अंजली, तुला माहिती तरी आहे का हा माणूस कसा वागतोय ते? अरे जरा विचार कर अंजली, खरं सांगायचं तर हा माणूस एक नंबरचा दुटप्पी आहे. अगं डबल ढोलकी आहे, डबल ढोलकी, तू तर विचारच करू शकत नाहीस असं आहे. तेव्हा मात्र अंजली बोलते, मामा जे काही असेल ते स्पष्ट बोल, मला खरंच कळत नाही मामा तुझ्या म्हणण्याचा अर्थ. तेव्हा लगेच मोठ्याने मामा बोलतो, अंजली, ईश्वरीचं लग्न दुसरं कोणाशी नाही तर या नालायक नराधमाशी ठरलंय. तेव्हा मात्र चांगलाच धक्का हा अंजलीला बसलेला असतो आणि अंजलीला चक्कर येते. त्यावेळेला लगेच अर्णव तिला सांभाळतो आणि अर्णव बोलतो, ताई ताई मी आहे ना तुझ्यासोबत, तुला घाबरायची गरजच नाही. ताई तू का घाबरतेस? ताई प्लीज असं घाबरू नकोस, ताई स्वतःला सावर, मी आहे तुझ्यासोबत. त्यावेळेला मात्र लगेच मामा बोलतो, अर्णव अर्णव अरे शांत हो, किती घाबरणार आहेस? अर्णव अरे घाबरायची गरजच नाही, कशाला घाबरतोस? अर्णव एक गोष्ट लक्षात ठेव, देव आहे आपल्यासोबत, आपल्याला कोणत्याही गोष्टीसाठी घाबरायची गरजच नाही. अरे घाबरायचं त्यांनी असतं ज्यांनी गुन्हा केलाय, पण ते मात्र अगदी सगळ्यांना तोंड दाखवत फिरतायत, बघितलंस ना, त्यांना लाज लज्जा काही आहे का? तेव्हा मात्र अर्णव राजेशची कॉलर धरतो आणि म्हणतो, जर का माझ्या ताईला काही झालं तर मात्र मी तुला सोडणार नाही, तर मात्र मी तुला तुझी लायकी दाखवेनच आणि अशी तशी नाही मग चांगलीच दाखवे. तेव्हा मात्र खूपच राग अर्णवला आलेला असतो. अर्णवला काय करावं तेच कळत नसतं. अर्णव खूपच हादरलेला असतो. त्याच वेळेला राजेश बोलतोय, चल, मी नव्हतं सांगितलं तुझ्या बहिणीला सगळं सत्य सांग म्हणून, खरं तर तूच सांगितलंस आणि आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी मी तुझं काहीच ऐकणार नाही आहे. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडतो आणि राजेशला फरफटत घराबाहेर काढतो आणि राजेशला म्हणतो, फक्त माझ्या ताईला बरं वाटू दे, नाही ना तुला कोर्टात खेचलं आणि तुला फासावर लटकवलं तर नावाचा अर्णव राजेश शिर्के नाही मी. आता तू फक्त बघ मी काय काय करतो ते, तू फक्त तयारीला लाग, तुझी वाट लागली. हे ऐकताच राजेशच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला राजेश अंजलीला म्हणत असतो, अंजली अंजली आपल्या आपल्या प्रेमात हे मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करतायत, अंजली असं नको ना वागूस, अंजली प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र अंजली बोलते, मिठाचा खडा, मिठाचा खडा माझा भाऊ कधीच टाकू शकत नाही, तुम्ही चुकलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आता तर सगळंच संपलंय राजेश, मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र राजेश खूपच चिडलेला असतो. राजेशला खूपच राग आलेला असतो. राजेश मोठ्याने बोलतो, अंजली तू चुकतेस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजलीने राजेशला पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.